आजची परिस्थिती तुम्हाला काय वाटते? शेतकऱ्यांकरता काय व्हायला पाहिजे? अपार्ट फ्रॉम पक्ष, राजकारण, पार्टी बाजूला ठेवून.
मी कधीच पक्षामध्ये, मी तुला सांगतो ना की मी शरद पवार हे माझे हिरो होते. मी 15 आणि ते 25 असं वयामध्ये अंतर, 10 वर्षानं माझ्यापेक्षा मोठे आहेत, की हा माणूस नक्कीच काहीतरी महाराष्ट्रासाठी करेल. त्यामुळे मला पक्ष हा असं नाही आहे. सातत्यानं मी एकदा शरदरावांबद्दल असं खाजगीमध्ये बोललो होतो का शरदरावांना, की म्हटलं शरदराव तुम्ही राजकारणातले चाणक्य आहात, की कसं राजकारण करावं याच्याबद्दल मला खरंच फार तुम्ही हुशार आहात आणि असंच असायला हवं. दुर्दैव फक्त एकच आहे दुर्दैव, की गेल्या 50 वर्षात एकही चंद्रगुप्त तयार नाही केलात. पण नंतर असं लक्षात आलं की अरे चंद्रगुप्तही तेच आहेत आणि चाणक्यही तेच आहे. कारण इतकी विजिगीषू वृत्ती आहे त्यांची. तुम्ही बघा ते असे असे राखेतून पुन्हा वर येणार. सगळ्यात रोगाला त्यांनी परत पाठवलं. कॅन्सर सारख्या माणसांची काय प्राज्ञा. मला माणूस खूप आवडतो. अजितबद्दल कोणाची काही मतं असतील त्याचं मी जाहीररित्या म्हणतो की मला तो माणूस आवडतो. गैर तुझ्यामध्ये खूप आहे, तुमच्यामध्ये आहे, माझ्यात आहे, सगळ्यांमध्ये चुका असतात. मला आवडतो आणि आवडतो त्या गोष्टी उगाचच कुठले तरी काही गोष्टी झाल्यानं ठप्पे नाही नाही मी तुझा अवहेर करतो.